हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची आंतरबाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. विषय मित्रांनो तिथी, याचे स्पष्टीकरण असे आहे की अष्टमी तिथी आजची अष्टमी आहे. सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात. वार मित्रांनो शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे आजचे. हे नक्षत्र सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे आणि यानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल मित्रांनो. उद्या पहाटे चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, आजचा योग जो आहे तो विष्कंभ योग आहे. सायंकाळी सहा वाजून चार मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे कौलव करण आहे. सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल, तर रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता आपण या पंचांगाच्या आधारे आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे शततारका नक्षत्रे विष्कंभ योगे कौलव करणे अष्टमी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुर्दक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्य विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. अर्थात सूर्योदयानंतर लगेच ही वेळ संपत आहे मित्रांनो. तेव्हा जे लोक सूर्योदयी अर्ध दिनानंतर लगेच पूजेला बसत असतील त्यांच्यासाठी हा उपयोगी असा आहे. पण यानंतर जे पूजेला बसतात त्यांच्यासाठी किंवा त्यांनी कृपया वर बदललेल्या पंचांगाला पंचांगाच्या आधारे नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तरच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन सुखमय होऊन जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा जून दिनांक दोन आणि तीन असे मुहूर्त आहेत. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मात्र आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे जून दिनांक तीन. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे जून दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे जून दिनांक दोन आणि तीन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी किंवा देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी यापैकी एकाही विधीसाठी, धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. कारण गुरु आणि शुक्र यांचा अस्तकाळचा हा कालावधी सुरू आहे मित्रांनो आणि हे शुभ ग्रह असल्यामुळे, महत्वाचे ग्रह असल्यामुळे या विधीसाठी मुहूर्त नाही, कारण म्हणावा तसा आपल्याला फलादेश मिळणार नाही मित्रांनो, करून काही उपयोग नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे मित्रांनो. हा दग्ध योग हा अशुभ योग आहे आणि महत्वाचे म्हणजे हा जनन शांतीचा संबंधित योग आहे मित्रांनो. या काळामध्ये जे काही बालके जन्म घेणार आहेत त्यांची शांती मित्रांनो बाराव्या दिवशी योग्य पुरोहितामार्फत आपल्या राहत्या घरी करायचे, विधिवत करायचे, हे लक्षात घ्या मित्रांनो. कारण परत नंतर हा योग तुम्हाला कोणी समजावून सांगणार नाही. हा चालू पंचांगामध्येच दिलेला असतो, त्यानंतरच्या पंचांगात तो दिलेला नसतो, त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो. आणि महत्वाचे म्हणजे बालकाच्या जीवनात काही ज्या काही सुखदुःखाच्या घटना घडतात मित्रांनो, त्याचे कारण हे एक असू शकते. नवमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण योग्य पंडितामार्फत विधिवत अपराह्न काळी करा. तेव्हाच आपली ही पितरांची सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर हजर आहे, तोपर्यंत नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर या वेळेनंतर आपण अवश्य करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी घ्यावी, अन्यथा दोष लागण्याची शक्यता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजे या काळात जर आपली महत्वाची जी कामे आहे ती जर होत नसती राहूच्या प्रभावामुळे तर ती कृपया आपण इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्र. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.